नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातोय उमराठला आणि माझ्या मागे दिसतोय तो आहे काकस्पर्श पिक्चरचं शूटिंग झालं होतं तो नेने अं, काकांचा अं, राजवाडा पालशेत. ही जी आहे ही हापूसच्या कलमांची बाग आहे. कोकणचा राजा हापूस आणि एवढ्याच साईजची कलमं असतात. झाडावर चढायला लागत नाही, झाडावर न चढता सुद्धा आपण काढू शकतो आंबे. आपण इकडून आलो अडूरवरून. हा रस्ता जातो तवसाळ पंधरा किलोमीटर, हेदवी सहा किलोमीटर, पिंपर डावीकडे सहा किलोमीटर, वेळणेश्वर चार किलोमीटर, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ एम टी डी सी चार किलोमीटर इकडे आहे. आणि आपल्याला जायचं आहे इकडे उमराठला. इकडनं पण जाता येतं, पण आपल्याला या भागात इकडनं जायचं आहे. आणि उमराठची माहिती आता मी तुम्हाला सांगतो. हा जो भाग आहे हा वेळणेश्वरमध्ये येतो. इथे वेळणेश्वरमध्ये मुंबईतले कोणतरी गृहस्थ आहेत, त्यांची प्रॉपर्टी आहेत, कलमा लावलेत, छोटंसं शेतघर आहे. इकडे येतं वेळणेश्वर, या साईडला येतं पिंपर, त्याच्यानंतर इथे वाडदईचा स्टॉप आहे. वाडदईचा स्टॉपला वेळणेश्वरची हद्द संपते आणि वाडदई चालू होतं. या साईडला येतं नागझरी, नागझरीच्या पलीकडे बारभाई. आणि जे उमराठ गाव आहे हे इंटिरियर ऑफ महाराष्ट्र असं आपण म्हणू शकतो. हा आतला भाग आहे समुद्र किनाऱ्याच्या. समुद्र किनारा थोडासा लांब आहे, पण हा जो भाग आहे पिंपर, अडूर, पालशेत, पालशेतला अर्थात बंदर आहे, पण हेदवीचा काही इंटिरियर भाग आहे, बारभाई आणि उमराठ हे जे हे जे भाग आहेत हे ऐतिहासिक आहेत आणि निसर्ग समृद्ध आहेत आणि कोकणचा नंदनवन असं आपण त्यांना म्हणू शकतो. इथे आहे गावराखा मंदिर, ग्रुप ग्रामपंचायत वेळणेश्वर वाडदई. आणि या इथे अत्यंत ऐतिहासिक असं गावराखा मंदिर आणि गावराखा मंदिराच्या परिसरात इथेच जवळपास एक सुंदर असा तलाव आहे इथे आणि दहा हजार वर्ष जुनं असं एक कातळ शिल्प आहे इथे या भागात आहे. आणि ऐतिहासिकदृष्ट्या आणि जे संशोधक आहेत त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं नॅशनल इंटरनॅशनल हेरिटेज असलेलं गावराखा मंदिर.
हा वाडदईचा भाग आहे. इथे वेळणेश्वरची हद्द संपते आणि वाडदई गावाची हद्द सुरू होते. इथे आमचे गुहागरचे आहेत, त्यांचा आहे दोन प्लॉट आहेत. एक हा एक प्लॉट आहे आणि पलीकडे एक पंचकोनी प्लॉट आहे. इथे वाडदईचा बस स्टॉप आहे. डावीकडे वाडदई, समोर गेलं की पिंपर, उजवीकडे गेलं की साखरी आगर. साखरी आगरचे एक दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे तिथे भरपूर अशा चिरेखाणी आहेत. लांबवर मला इथे समुद्र दिसतोय वेळणेश्वरचा. आणि हा जो भाग आहे या भागामध्ये इतकं वैविध्य आहे की इथे आपल्याला असा सडा पण दिसतो. जसा हा सडा आहे असा सडा पण दिसतो. इथे जंगल पण आहे, इथे थोडा छोटासा घाट पण आहे. इथे उमराठचं ऐतिहासिक पुरातन असं नवलाईचं मंदिर आहे, तिथे खाली धबधबा आहे. वाडदई साखरी आगारला इथे घोडेबाव आहेत, प्राचीन अशा घाट काय म्हणतात ते प प- ह्याच्या मार्गावर बिझनेस रूट्सवर प्राचीन अशा घोडेबाव आहेत. कातळशिल्प आहे दहा हजार वर्ष जुनं. असा हा समृद्ध ऐतिहासिक आणि पुरातनदृष्ट्या समृद्ध असा हा प्रदेश आहे. उमराठ, वाडदई, पिंपर, साखरी आगर, वेळणेश्वर, पालशेत, हेदवी. ही आहे उमराठ गावच्या धारवाडीची पिकअप शेड आणि हा इथे बोर्ड आहे, निर्मल ग्रामपंचायत उमराठ हद्द सुरू, आपले हार्दिक स्वागत ग्रामपंचायत कार्यालयाकडे. धारवाडी, डागवाडी, कोंडवीवाडी, धनावडेवाडीकडे arrow, that is this place. उमराठकडे enter करताना आता ही एंट्री आहे, इथे एक वाडी लागते. हा सगळा असा उतार आहे आणि इथे एक छोटासा ओहळ आहे, पावसाळी ओहळ. अदरवाईज याला पाणी नाही, पण असा छोटासा उतार आहे आणि इथे एक मोरी आहे. मोरी म्हणजे छोटासा ब्रिज आणि त्याच्यातनं पाणी वाहत पलीकडे जातं. आणि असाच नवलाईचा धबधबा आहे, तो पण असाच तयार झालेला आहे. असा छोटासा उतार आहे आणि त्या उतारावरनं पाणी पलीकडे जाऊन धबधबा तयार होतो. ही उमराठची पहिली वाडी आहे एंट्रीची. ती वाडी संपली की हा असा उतार लागतो, छोटासा घाट आहे आणि हे उमराठचं पहिलं जंगल आहे. हे उमराठ आहे ना, असं छोटीशी अशी छोटीशी अशी डोंगर रांग आहे. हे थोडंसं हाईटला आहे आणि हा असा उतार आहे खाली आणि हे असं जंगल आहे उमराठचं. असंच एक जंगल थोडंसं उन उमराठ गाव पार केलं की अजून एक दुसरं एक जंगल लागतं. उमराठ हे दोन ह्याच्यात विभागलेलं आहे, एक उमराठ आणि उमराठ खुर्द. आता आपण जातोय उमराठमध्ये. उमराठ खुर्दला जायला दुसरा मार्ग आहे, मध्ये जंगल आहे.
वर एक घाट आहे, तो घाट उतरून मी खाली आलो. इथे एक छोटासा होळ आहे आणि पावसात आता हे कशासाठी बांधलेत ना छोटे छोटे बंधारे, मला आयडिया नाही, मासेमारीसाठी असेल, I don't know. पण उमराठ हे गाव सहाशे वर्ष कमीत कमी जुनं आहे असं स्थानिक लोकांची माहिती आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. इकडे एक छोटीशी पाखाडी आहे, ती कुठे जाते वर मला माहिती नाही, आपल्याला जायचं आहे इकडे वर. छोटासा घाट चढून आपण पुढे आलोय आणि ही आहे उमराठची डागवाडी. छोटासा होळ आहे एकदम सुंदर अशी घरं आहेत, छोटी छोटी, मोठी पण आहेत. आता हे छोटं आहे. इकडे पिकअप शेड, बसचा थांबा, उमराठ डागवाडी, मौजे उमराठ डागवाडी, जांगळेश्वर मंदिर एस टी स्टॉप. प्राचीन असं जांगळेश्वर मंदिर. श्री जांगळेश्वर मंदिराचे देणगीदार मौजे उमराठ डागवाडी. श्री जांगली जागृत देवस्थान एकोणीसशे शहात्तर साली स्थापना झाले. अत्यंत सुंदर आणि एकदम गाव गावाचं गावपण जपणारं असं श्री जांगलेश्वराचं मंदिर. इथे या देवता आहेत, या ग्रामदेवता आहेत आणि या इथे कोणी नाही आहे मला सांगायला की या देवतांची नावं काय आहेत, पण अत्यंत सुंदर अशा या देवदेवता आहेत. भगवान श्रीकृष्ण आहेत जे जंगलाचे राखणदार आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि या छोट्या छोट्या देवता आहेत, यांची नावं मला माहीत नाही आहेत. इथे टाळ आहेत आणि श्री नवलाई देवी, सुंदर अशी पूजा केलेली आहे, उदबत्ती लावलेली आहे. शांत आणि रमणीय असा परिसर आहे.
वर आलो आपण. वर आल्यावर आपल्याला एक सडा लागतो आणि इथे ही जी आहे ही आहे कोंडवीवाडी आणि इथे समाधी आहे आणि अशा समाधी आपल्याला इथे ठिकठिकाणी दिसतात. आता इथे पण समोर एक आहे आणि मला येताना पण ठिकठिकाणी अशा समाध्या दिसल्या. पूर्वजांची आठवण. चला जाऊया पुढे. कोंडवीवाडीतनं पुढे आल्यावर आपल्याला लागतो उमराटचा सडा आणि हा सडा हे गुहागरचा मिनी कास पठार आहे असं आपण म्हणू शकतो. समोर जे एस डब्ल्यू दिसतंय, जयगड. आणि हे इथे पाऊस पाऊस पावसाळा सुरू झाला की ऑगस्टमध्ये जांभळी, गुलाबी, निळी, पांढरी, पिवळी अशी छोटी छोटी रानफुलं येतात. मी बघितली नाही आहेत पण मला माहिती आहे, लोकांनी त्याबद्दल लिहून ठेवलं आहे की कास पठारासारखं, कास पठार खूप मोठं आहे पण हे आपण गुहागरचं कास पठार असं पण म्हणू शकतो. देवरुखच्या भागामध्ये सुद्धा असे सडे आहेत, रत्नागिरीमध्ये पण असे सडे आहेत आणि कास पठाराचा आनंद आपण इथे पण घेऊ शकतो. इथे समोर एक मंदिर दिसतंय मला, तिथे एक छोटीशी वाडी आहे आणि त्याच्या अगोदर हा अद्भुत असा चमत्कार दिसतो, निसर्गाचा चमत्कार आहे. ही पाण्यामुळे ही तयार झालेली भेग आहे आणि त्याच्यातनं एक वहाळ तयार झाला आहे आणि तिथे किती छान असेल, एकदम मस्त असं दृश्य. इकडे सगळी रानफुलं आहेत, तिकडे सगळी रानफुलं आहेत आणि मध्ये पाणी वाहते पावसात. पावसात इथे या म्हणजे ती मजा तुम्हाला बघायला मिळेल. चला जाऊया पुढे. आता इकडे बोर्ड लिहिलं आहे तंटामुक्त गाव उमराठ, गोरिवलेवाडी, जाळगावकरवाडी, बौद्धवाडी. तो इकडे आहे. इकडे एक बस स्टॉप आहे आणि आपल्याला जायचं आहे माझ्या मते समोर इकडे ग्रामपंचायत. हे आपण कोंडवीवाडीकडनं आलो आणि इकडे आपल्याला इकडे उमराटचा एक भाग संपतो आणि या पलीकडे आपल्याला जंगल लागतं आणि जंगल संपलं की आपल्याला आंबेकरवाडी लागते आणि इकडे आपल्याला नवलाई देवीचं मंदिर लागतं. आपल्याला ह्या जंगलातनं अर्धा तास क्रॉस करून आंबेकरवाडी आणि भराडा देवी भराडा मंदिराकडे जाता येतं आणि तिकडे आपल्याला तसं नाही जाता येणार या रोडने, आपल्याला इकडनं हेदवी मार्गे जायला लागेल. आणि हा एक बस स्टॉप आहे. वर मराठवाडी आहे, मराठवाडीचा जो एस टी स्टॉप आहे तिथनं गोरिवलेवाडी, मराठवाडी, बौद्धवाडी यांचा जो स्टॉप आहे तिथून आपण खाली उतरलो आहे. हे दुसरं जंगल जंगल आहे आणि ही ही जी सह्याद्रीची रांग आहे, छोटीशी, छोटंसं डोंगर आहे, हा हा उमराठ गावचं वैभव आहे. आणि हा जो आवाज येतो हा गोरिवलेवाडी येथील दत्त मंदिर आहे आणि हा छोटासा घाट पार केला की आपल्याला गोरिवलेवाडी लागेल.
इकडे छोटासा होळ आहे आणि ही एक पाखाडी. आता ही पाखाडी वर कुठे जाते मला माहिती नाही आहे. सुंदर अशी बांधलेली पाखाडी आहे, मला आवडली म्हणून मी शूटिंग करतोय. बी के जी रॉयल्स घाडेवाडी क्रिकेट संघ उमराठ आयोजित भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा. नवलाई देवी प्रसन्न. मौजे उमराठ घाडेवाडी खोतवाडी हनुमान मंदिर. घाडेवाडी खोतवाडी हनुमान मंदिर इकडे आहे. आणि इकडे आहे नवलाई देवी मंदिर, श्री दशभुष दशभुजा लक्ष्मी गणेश मंदिर हेव हेदवी. आणि इकडे आहे दत्त मंदिर गोरिलेवाडी. माझ्या मते जी पाखाडी आहे ती पाखाडी आपल्याला दत्त मंदिराकडे घेऊन जाईल, उमराठ ग्रामपंचायत. आणि हा आहे शेड, उमराठ गावातली शेड. आपल्याला जायचं आहे आता नवलाई देवी मंदिराकडे.
पाहुणी कुणी करते तुम्ही मुंबई?
गुहागर, हा गुहागर वरचा पाट.
गुहागर कुठली वाडी? वरचा.
असतो मी डोंबिवलीला.
हा बरोबर, गुहागर वरचा पण.
मी उमराठ गाव बघायला चालू आहे.
हा बरोबर.
तसं मी फिरत असतो, म्हणजे गुहागर पंचक्रोशीत मी गेलो सगळीकडे.
बरोबर.
आज म्हटलं आपण उमराठमध्ये जाऊया.
हा बस. देवीला भेटायला देवी बरोबर बरोबर आला आपण बारा पण.
श्रीदेवी नवलाई प्रसन्न ओढ्याचे कठड्याची नवनाडी कुंडाची संपूर्ण दुरुस्ती शंभूभाऊ हेदवकर यांनी एकोणीसशे छप्पन्न सत्तावन्न साली केली. या कामाला सुमारे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये खर्च आला. अमेझिंग. उमराठ व हेदवी गावातील सुमारे सहाशे पन्नास लोकांनी या कामी श्रमदान केले. अद्भुत.
पहिला होता वेंगेश्वरचा. ते.
स्थानिक गावकऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही इथे भेट द्या. ती समोर आहे ते नवलाई देवीचं मंदिर आहे आतमध्ये आणि इथे रस्त्याच्या पलीकडे हे सिद्धेश्वराचं स्थान आहे, अत्यंत पवित्र असं. आणि आता हा वृक्ष मात्र पिंपळ आहे, पिंपळ वृक्ष मात्र उन्मळून पडला आहे. त्या मंदिरामध्ये मला एक स्थानिक महिला भेटल्या. मला त्यांचं नाव नाही माहिती, पण त्या त्या व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांना कळेल की मी त्यांचा उल्लेख केला. मला त्यांचं नाव नाही माहिती आणि मी जनरली मी लोकांची आयडेंटिटी मी सांगत नाही की त्यांच्या परवानगीशिवाय. पण त्या मला भेटल्या आणि आम्ही खूप चर्चा केली की श्रद्धा काय असते आणि आपल्या समस्या असतात त्यांचं निराकरण कसं आपण करायचं आणि आपण कसं स्वतःला पुढे न्यायचं, याच्यावर आमची खूप चर्चा झाली. आणि ताई, तुम्हाला मनापासून नमस्कार. हे नवलाई देवीचं मंदिर आहे आणि तिथे चौकरण आहे, हा देवता पावका आहे आणि बाहेर चव्हाट आहे. आणि हा जो खांब आहे हा बगाडा आहे, ग टुपणे असं असतं आणि हे बगाडाचा खांब असा फिरवला जातो, जसा नरवणचा बगाडा असतो किंवा भातसई गाव आहे म्हसळा तालुक्यामध्ये माझ्या मते, तिथे पण असा लोखंडी खिळे खिळे नाही आकडे टोचले जातात पाठीला आणि ते बगाड फिरवलं जातं. नवसाचा अद्भुत असा सोहळा असतो, तो बगाडाचा कार्यक्रम इथे होतो. आणि जे सिद्धेश्वराचं देवस्थान आहे तिथे इथे आतमध्ये आहे आणि अत्यंत रमणीय असा परिसर आहे आणि खूप बरं वाटलं, एकदम पवित्र असं स्थान आहे हे. तुमच्या सगळ्या चांगल्या श्रद्धा आहेत ना इथे एकवटतात, तुम्हाला खूप आत्मिक समाधान आणि आत्मिक आनंद मिळतो. इथे तुम्ही आल्यावर तुम्ही पॉझिटिव्ह वाईब्सच घेऊन जाणार, ह्याच्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आहे. आणि तो जो धबधबा आहे तो इथे खाली आहे. इथे मंदिर आहे आणि इथे असा बोर्ड आहे, पवित्र जागा आहे, इथे चप्पल बूट घालून जाऊ नये, मद्यपान करण्यास, प्लास्टिक कचरा टाकण्यास मनाई करण्यात आले. तेव्हा आपण चपला इथे काढलेले आहेत आणि आता आपण धबधब्याकडे जातोय. सुंदर अशा पायऱ्या केलेल्या आहेत. पावसाळी हा धबधबा आहे, त्याचा प्रवाह मी तुम्हाला नंतर सांगतो, तो प्रवाह कसा तयार होतो. याला नवनाडी धबधबा आणि नवनाडी कुंड आहे खाली असं नाव आहे. अशा पायऱ्या उतरून पायऱ्या उतरून जायला लागतं. सुंदर अशा पाखाडी केलेली आहे आणि पावसाळ्यात इथे सुंदर असा धबधबा असतो. हे खाली आहे, हे नवनाडी कुंड आहे.
इथे धबधबा असतो पावसात, असं पाणी वाहत तिकडे हेदवीला जाऊन मिळतं. या इथे दोन स्थानिक देवता आहेत आणि कोकणातल्या भाषेत म्हणजे आडस जागा आहे एकदम आडस, आखरीत मरणाच्या बाहेर बेफाट. इथे खाली जाता येतं पावसात, कुठे दुसरीकडनं एक रस्ता आहे. इथे सुंदर असा धबधबा असतो. इथे किती असेल, पन्नास शंभर फूट असेल. छान वाटतं. हा वरनं आला धारवाडी कोंडवीवाडीकडनं हा रस्ता आला आणि हा आता पुढे जाणार हेदवीकडे. आणि या लोकेशनला सुंदर असं ही बसायला थोडी अशी जागा येते, झाडं आहेत आणि मस्त असा प्रदेश आहे. नवलाई देवी मंदिर, नवलाई देवीचा बगाडा. नवलाई देवी मंदिर आहे तिच्या आतमध्ये हा जो वहाळ आहे हा थोडासा असा उतार आहे, इकडे सगळा असा उतार आहे, हा इकडे उतार आहे, इकडे उतार आहे. त्यामुळे सगळं पाणी इकडनं याच्या खालला हा ब्रिज आहे, या ब्रिजच्या खालनं इकडनं येतं आणि इकडे त्याला फॉल मिळतो. इकडे इकडे धबधबा आहे खाली, याला नवनाडी धबधबा असं म्हणतात. आणि खाली असं जंगल आहे आणि हा प्रवाह पुढे जाऊन हेदवीला मिळतो. हेदवीची ग्रामपंचायत आहे तिथे जाऊन हा प्रवाह तिथे मिळतो. आणि जी आंबेकरवाडी आहे ती हे जे जंगल आहे याच्या पलीकडे आहे. तर आपल्याला असं गोल इकडे फिरून त्या साईडला आंबेकरवाडी जो उमराठचाच भाग आहे तिथे जायचं आहे. बाय the way, उमराठ हे गाव सहाशे वर्षांपूर्वी वसलेलं आहे स्थानिक लोकांच्या माहितीनुसार.
श्री हनुमान प्रसन्न हेदवी या वाडीतील गुरव मंडळींचे सार्वजनिक श्री हनुमान मंदिर स्थापना शक्य अठराशे एकसष्ट. त्याच्यात अठ्ठ्याहत्तर जोडले की सात आणि सहा तेरा, एक तेरा म्हणजे एकोणचाळीस, एकोणीसशे एकोणचाळीस साली, तारीख एकवीस दोन एकोणीसशे चाळीस लिहिले खाली. दादासाहेब हेदवकर यांचा हा पुतळा आहे. हनुमान मंदिर हेदवी. हा हेदवीचा विलॉग नाही आहे, पण आंबेकर वाड वाडीकडे जाताना हा एक रस्ता लागतो म्हणून मी इथे आलो. मंदिर पण पुरातन आहे, छान. उमराठ आणि उमराठ खुर्द या दोन्ही यांच्यामध्ये हे मागचं जंगल आहे ना, हे जंगल लागताना असा हेदवीचा एक असा भाग पण असा घुसला आहे. इकडे हेदवी आहे आणि आणि सुंदर असं रस्ता आहे. आता आपण जाऊया उमराठ खुर्द येथे, आंबेकरवाडी, भराडा भराडा मंदिर. या वाडीचं नाव आहे हनुमानवाडी. हे असं मला माझे आजोबा असं लिहायचं, या प्रत्येक नावावरनं ना कविता करायचे. जसं श्री श्रीमान दादासाहेब हेदवकर आणि तमाम वाडकर यांच्या संकल्पनेतील आदर्शवाडी, शीर्ष कविता असं काहीतरी म्हणायचं त्याला नावावरनं. अशा मी पण कविता केल्या होत्या. प्रत्येक अक्षरावरनं एक एक कडवं लिहायचं. आता इकडे लिहिले उमराठ आणि गुहागर बावीस, वाघांबे चार, पिंपर अकरा, शीर एकोणीस. इकडे आपल्याला जायचं आहे आंबेकर वाडी आणि भराडा मंदिर आणि दशभुजा मन मंदिर आहे ते या साईडला आहे. तर हा रस्ता हेदवीतून आला. हा उमराटचा जो तिठ्ठा होता, आता हा जर रस्ता हा जाईल उमराठ खुर्दला. आणि ही जी रांग आहे ही सह्याद्रीची रांग आहे, हे जंगल आहे. माझ्या मते हा उमराटचा भाग आहे का हेदवीचा भाग आहे मला लक्षात येत नाही, पण उमराट जे गाव आहे नवलाई मंदिर ते याच्या पलीकडे आणि जे भराडा मंदिर आहे ते या जंगलाच्या अलीकडे. आणि हे जंगल क्रॉस करता येतं, चालत क्रॉस करता येतं, अर्धा तास लागतो आणि जंगली जनावरांचा वावर असतो या जंगलामध्ये. आपल्याला आता जायचं आहे भराडा मंदिर, आंबेकरवाडी, उमराठ खुर्द. इकडे हा बोर्ड लिहिलेला आहे निर्मल ग्रामपंचायत उमराठ, म्हणजे आता इकडे उमराठ आणि हेदवीची हद्द आहे. उमराठ खुर्द आंबेकरवाडीकडे, धनावडेवाडी, कोंडवीवाडी, वाघांबेकडे. वाघांबे चिंद्रावळे करून आपण पिंपरला जाऊ शकतो. या साईडला या साईडला येतं उमराठ आणि नवलाई देवी मंदिर, पण हे जंगल आहे, हे जंगल आपल्याला क्रॉस करायला लागतं. चलो.
जेव्हा उमराठ गावाची स्थापना झाली तेव्हा या ठिकाणी भैरवाच्या नावाने भंडारा उधळला गेला आणि भराडा देवाची स्थापना झाली. उमराठ खुर्द आणि उमराठ या गावाची जेव्हा जे गाव वसवलं गेलं तेव्हाचं हे मंदिर आहे आणि अत्यंत पुरातन असं ठिकाण. ही आहे उमराठ गावची आंबेकरवाडी आणि भराडा मंदिर या बाजूला आहे आणि हे आहे उमराठ खुर्द. आणि आता आपण जाऊया हेदवी हेदवी गणेश मंदिरात जाऊन तिथे हा व्लॉग संपूया. आता मी आलो आहे श्री दशभुषा दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. हेदवी हेदव तडकडे जाणारा रस्ता आहे. हेदव तडकडे मी परत एकदा येईन कधीतरी. जेव्हा मी हेदवी एक्सप्लोअर करीन पूर्ण तेव्हा मी हेदव तडकडे नक्की येईन. हा दशभुज दशभुजा गणेश हेदवी गणेश मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आता आता आपण जातोय रिटर्न गुहागरला. अशा तऱ्हेने ते उमराठ उमराठ हे जे गाव आहे हे खूप प्राचीन पुरातन असं गाव आहे. त्याला कमीत कमी सहाशे वर्षाचा पुरातन असा इतिहास आहे. निसर्गाच्या दृष्टीने ते नंदनवन आहे. तिथे गावराखा मंदिरामध्ये दहा हजार वर्ष जुनं कातळ शिल्प, कातळ खोद चित्र आहे. उमराठचा नवलाईचा धबधबा आहे. नवला नवलाई हे अत्यंत जागृत असं देवस्थान आहे आणि तिथल्या पंचक्रोशीतले हेदवी असेल, हेदवतड असेल, साखरी आगर असेल किंवा पालशेत इथपासून फार फार पुणे मुंबईपासून लोक तिथे नवलाई देवीच्या वर श्रद्धा ठेवून आपली कामं आहेत ती त्यांची नवलाई देवी पूर्ण करते अशी त्यांची अगाध अशी श्रद्धा आहे. आणि खूप सुंदर असा निसर्ग आहे. मिनी कास पठार असं आपण गुहागरचं म्हणू शकतो. असं समृद्ध असं ते उमराठ असं गाव आहे. अशा तऱ्हेने उमराठ ह्या गावाशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.